कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघातील लाटवडे, भेंडवडे, खोची तसेच अन्य पूरग्रस्त गावातील नागरिकांच्यासाठी माजी जिल्हा परिषद शिक्षण सभापती प्रवीण यादव व माजी आमदार डॉक्टर सुजित मिंचेकर यांच्या वतीने पूरग्रस्त परिस्थितीतून स्थलांतर करण्यासाठी वाहनांची व्यवस्था मोफत करण्यात आली असून, ज्या पूरग्रस्त कुटुंबांना निवाऱ्याची सोय नाही अशा लोकांच्या राहण्याची सोय शरद सहकारी साखर कारखाना येथे असणाऱ्या जिल्हा परिषद सभापती प्रवीण यादव यांच्या फार्महाऊसवर करण्यात आली आहे. तसेच सदर ठिकाणी जनावरांचा निवारा शेडही तयार करण्यात आला असल्याची माहिती कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघात पूरग्रस्त परिस्थिती पाहणी दरम्यान माजी जिल्हा परिषदेचे शिक्षण सभापती प्रवीण यादव यांनी पत्रकारांशी बोलताना माहिती दिली. कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघात लाटवडे, भेंडवडे, खोची व अन्य बऱ्याचशा गावात मोठ्या प्रमाणात पुराच्या पाण्याने थैमान घातले असून अनेक कुटुंबे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. त्यांना स्थलांतर करणे गरजेचे असून अशा स्थलांतरित कुटुंबाच्या राहण्याच्या तसेच जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न माजी आमदार डॉक्टर सुजित मिंचेकर यांच्या माध्यमातून आपण करत असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे शिक्षण सभापती प्रवीण यादव यांनी दिली आहे. परिणामी स्थलांतर होण्यासाठी आवश्यक असणाऱ्या वाहनांची मोफत सोय करण्यात आली असून त्यासाठी नागरिकांनी संपर्क साधण्याचे आवाहनही त्यांनी केले आहे. स्पीड न्यूजसाठी विनोद शिंगे.
मी प्रवीण श्रीपती यादव, कुंभोज जिल्हा परिषद सदस्य, माजी अर्थ व शिक्षण सभापती. सध्या माझ्या मतदारसंघामध्ये माझ्या बांधवांना मी विनंती करतो की सध्या आपण पूर परिस्थितीला सामोरं जातो आहे. त्या संदर्भात जर काही अडचणी असतील, स्थलांतर संदर्भात काही अडचणी असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधावा. आपल्याला मोफत योग्य ठिकाणी स्थलांतर करण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे. जनावरांची काही व्यवस्था करण्यासंदर्भात काय अडीअडचणी असतील तरी तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. त्याचीसुद्धा आम्ही व्यवस्था वाहतुकीची असेल किंवा जनावरं बांधण्याची असेल त्याची व्यवस्था आम्ही करीत आहोत. पुराच्या संदर्भात कोणत्याही अडचणी असतील तर आमच्याशी संपर्क साधावा आणि आपण ह्या संकटातून बाहेर पडावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. आपल्या कुटुंबासाठी आपण सतर्क राहावं व काळजी घ्यावी ही विनंती करतो. धन्यवाद.